नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे संतप्त तरुण शेतकऱ्यांचा ऐलगार. शिंदखेडा तालुका प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगाळे, मालपूर. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे पाणी अडवा पाणी जिरवा या मांडर रस्त्यावर नाला येथे चौदा महिन्यापूर्वी पंचायत समिती व जिल्हा परिषद यांच्यामार्फत देखभाल दुरुस्तीचे पुलाचे बांधकाम करण्यात आले. मात्र निकृष्ट दर्जाचे काम झाले. पूल बांधण्या पूल बांधण्याचे काम सुरू केले, परंतु आजूबाजूच्या रॅम्प न वापरता काम पूर्ण करण्यात आले. परंतु जवळच एका शेतकऱ्याच्या विहिरीचे काम चालू होते. त्याने स्वखर्चाने पुलाचा आजूबाजूचा रॅम्प भरला. मात्र तो पुलाच्या उंची एवढा न होता तो पहिल्याच पुराच्या पाण्यात वाहून गेला. आता शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतात तर रोज सकाळ संध्याकाळ जाण्या येण्यासाठी रस्ता नाही म्हणून दहा ते वीस शेतकऱ्यांनी आंदोलनाचा ऐलगार केला आहे. काही शेतकरी दुग्ध व्यवसाय करणारे आहेत, त्यांना रोज याच पुलावरून जावे लागते. परंतु फार मोठे खड्डे पडल्यामुळे आज एका शेतकऱ्याचा जीव वाचला. त्याची मोटरसायकल ही खड्ड्यात पडल्यामुळे त्याला किरकोळ दुखापत झाली आहे. तो खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आला आहे. निंदनीय बाब अशी की जिल्हा परिषद असो की पंचायत समिती की इंजिनियर हे मालपूरचे भूमिपुत्र असून निकृष्ट दर्जाचे काम करून आहेत. हे काम आता दोंडाईचा पी डब्ल्यू डी यांच्याकडे वर्ग केल्याचे सांगण्यात येत आहे. तरी रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्याचे करावे अशी मागणी या शेतकरी बांधवांनी केली आहे. शेतकरी बांधवांनी जय किसान जय जवानचा नारा लावला व सदर इंजिनियर यांचा निषेध नोंदवला आहे. जर सदर बातमीची दखल घेतली नाही तर मालपूर बस स्टँड जवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे सांगितले आहे.
तुमचं नाव सांगा दादा.
मी मालपूर राजेंद्र सदाशिव गोसावी, मांडळ रस्त्याचा शेतकरी. मालपूर ते मांडळ हा रस्ता आहे. या रस्त्याचं काम खूपच दिवसापासून झालेलं नाही. हे पंचायत समिती आणि झेडपीकडे हा रस्ता होता. आता वर्ग झाला आहे तो पी डब्ल्यू डीकडे. पण इथे आम्ही शेतकरी लोकांनी जो आज आक्रोश मोर्चा नेण्याचा प्रयत्न केला की आपण आक्रोश मोर्चा पंचायत समितीला घेऊन जाऊ, पण ते आम्हाला आत्ता कळलं की हा रस्ता पी डब्ल्यू डीकडे झाले गेलेला आहे, वर्ग झालेला आहे. तरी ह्या रस्त्याला ही फरशी आपण जिथे उभे आहेत, गांधल्या नाला, मग हा दोंडाईच्या पा जातो पुढे, ह्या नाल्यावर चौदा महिन्यापूर्वी ही फरशी बांधली गेली. मग ही फरशी बांधली गेल्यानंतर हिच्यावर आजूबाजूला जो भराव पाहिजे होता, रॅम्प पाहिजे होता, तो झालाच नाही. परिणामी ह्या रस्त्याच्या वरून वापरणाऱ्यांना ह्या पुलावरून जाता येत नाही, कारण दोघं बाजूला पूर्ण माती वाहून गेली. शेतकऱ्यांनी प्रयत्न करून इथे भराव केला होता.
रॅम्प केला होता, पण तो शेतकऱ्यांच्या प्रयत्नाने कमी उंचीचा झाला होता म्हणून तो वाहून गेलेला आहे. आणि याच्यानंतर पंचायत समितीला जे ज्युनियर इंजिनियर होते शिवाजी खंडेराव आणि याचं काम केलेलं होतं निखिल खंडेराव यांनी यांनी भराव केलाच नाही, रॅम्प केलाच नाही, म्हणून शेतकऱ्यांना आता खूप मोठी अडचण होते. तरी शेतकऱ्यांच्या भावना खूप दुखावलेल्या आहेत. तरी इथे प्रशासनाचं, जिल्हा प्रशासनाचं म्हणा किंवा झेडपी प्रशासनाचं, यांचं कोणाचंच लक्ष नाही. आम्ही झेडपी सदस्यांकडे जाऊन आलो, पण त्यांनी आम्हाला फक्त उडवाउडवीची उत्तर देत आहेत की रावसाहेब येत आहेत, रावसाहेब करून देणार आहेत. तरी त्या गोष्टीला दहा दिवस झाले. आज इथे एक शेतकरी ह्या जागेवर त्याची बाईक खाली गेली, जितू पाटील, तरी त्याला थोडीफार दुखापत झालेली आहे. त्याला शेतकरी दवाखान्यात घेऊन गेले. परिणामी सर्व शेतकरी संतप्त झाले आणि इथे गोळा झालेले आहेत. तरी आपण प्रभाकर आडगाडे सर यांच्या मार्ग यांच्याकडे आम्ही शेतकऱ्यांनी मागणी केली की तुम्ही या आणि आमची बातमी द्या. तरी त्यांनी एवढं सहकार्य केलेलं आहे. तरी त्यांच्या प्रेस न्यूज चॅनलचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
हे जेवढे संतप्त तरुण शेतकरी या ठिकाणी जमा झालेले आहेत, तर तुम्ही याच्या पुढची भूमिका तुमची काय आहे बरं?
आता सर्व शेतकरी खूपच दिवसापासून खूप स संतप्त आहेत. तरी शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही याच्यापुढे जर हे काम झालंच नाही तर मालपूरच्या बसस्टँडला रस्ता रोको करू असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर याविषयी मुरलीधर आबा पाटील काय म्हणतात?
म्हणणं आहे दादा, या रस्त्याला एवढा त्रास आहे. जेव्हा कामाला सुरुवात केली इंजिनिअरिंग त्यावेळेस आम्ही सगळे शेतकरी जमलो होतो. त्यांनी आम्हाला खोटं आश्वासन देऊन हे काम पूर्ण केलं. त्यांना त्यांचे त्यांनी बोली केलेली होती, आम्ही या रस्त्याच्या लेवलला आम्ही तुमचा भराव करून देऊ, पिचिंग करून देऊ, तुम्हाला काही तकलीफ होणार नाही, एवढं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आम्ही त्या दिवशी त्याला कामाला सुरुवात करून दिली. काम केलं पण अपूर्ण, फक्त हे चौकट बांधून दिलं आणि आजूबाजूला मातीसुद्धा टाकली नाही. असा कुठला इंजिनियर आहे घराचं काम पूर्ण करतो आणि त्याच्या पायऱ्या सोडून देतो, ते पायऱ्या नको बा तुझ्या घरावरती चढायला. मग एका आम्ही कुठून चढायचं हो, गाडं बैल आणायचं कुठून? हे दादाभाई गिरासे यांनी स्वतःहून ट्रॅक्टर इथं टाकलं, अण्णा मिस्त्रीचे ट्रॅक्टर घेऊन इथं त्यांनी भराव केला वैयक्तिक. मग इंजिनियरांना फक्त एवढंच काम दिलेलं होतं का? भराव शेतकरी करणार का?
भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान, जय जवान, वन
या मालपूर शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथील पाणी आळवा पाणी जिरवा या संदर्भामध्ये सुराय रस्त्याजवळील मांडळ रस्त्याजवळील हा या ठिकाणी पूल उभारण्यात आलेला होता.
नाही मांडल चौदा चौदा
परंतु अलगर्जीपणाचे उदाहरण म्हणून या ठिकाणी तुम्ही या अभियंत्याने इंजिनियरने निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे आज जी समस्या उद्भवलेली आहे या ठिकाणी अक्षरशः टू व्हीलरचा शेतकरी तो या ठिकाणी पडलेला आहे, त्याला आता दवाखान्यात नेण्यात आलेला आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि या पुलाची परिस्थिती पाहून संतप्त असे शेतकरी जवान शेतकरी तरुण शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. जी एस सेवन न्यूजसाठी प्रभाकर आडगाडे.